आणि आताची धक्कादायक आणि मोठी बातमी समोर येते आहे वर्धा जिल्ह्यातून. वर्ध्याच्या सावंगी मेघे येथील एमबीबीएस द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनीची आत्महत्या. मेडिकल कॉलेजच्या आवारातील बिल्डिंगवरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती. पूजा रजाणी असं मृत मुलीचं नाव. आत्महत्येच्या कारणांचा पोलिसांकडून शोध सुरू. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यासह सावंगी पोलीस रुग्णालयात दाखल. विद्यार्थ्यांची कॉलेज प्रशासनासोबत चर्चा. वर्ध्याच्या सावंगी मेघे येथील एमबीबीएस द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनीनं मेडिकल कॉलेजच्या आवारातील बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी घेत आत्महत्या केली. यामुळे मेडिकलच्या क्षेत्रात खळबळ निर्माण झाली. मेडिकल कॉलेज प्रशासनानं विद्यार्थिनीनं मानसिक तणावातून आत्महत्या केल्याचं म्हटलंय, तर विद्यार्थिनीच्या आई वडिलांनी व्यवस्थापनावर ताशेरे ओढत फी भरल्याशिवाय परीक्षेला बसता येणार नाही असं कारण पुढे करून विद्यार्थिनीला परीक्षेपासून वंचित ठेवल्याचा आरोप मुलीच्या आई आणि मामा यांनी केलाय.
ती गेल्या काही दिवसापासून आमच्या माहितीनुसार डिप्रेशनसारख्या मानसिक आजाराने ग्रस्त होती आणि तिच्या संदर्भातच ती त्या ग्रस्त याच्यामध्येच कदाचित तिने गच्चीवरनं आत्महत्या केली, पण कोणी पडताना पाहिलं नाही. आवाज झाला म्हणून तिथल्या लोकांनी जेव्हा वळून पाहिलं तेव्हा ती मुलगी खालती पडलेली दिसली. तिथेच ॲम्ब्युलन्स उभी होती कुठल्या कारणाने आलेली. त्या ड्रायव्हरने इमिजिएटली गार्ड आणि काही लोकांच्या मदतीने तिला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून आपल्या आकस्मिक विभागात आणलं आणि आप आकस्मिक विभागात तिच्या तातडीने उपचार सुरू झाले. पण दुर्दैवाने त्या उपचारांना तिने प्रतिसाद न दिल्यामुळे तिचा मृत्यू झाला. नाही, त्या संदर्भात मी पूर्ण माहिती घेतो, कारण की त्या कॉलेज प्रशासनामध्ये मी प्रत्यक्ष सहभागी नसल्यामुळे मला त्याची पूर्ण माहिती घ्यावी लागेल. पण आम्ही आमच्या अधिष्ठात्यांकडनं त्याची माहिती घेऊ. पण आमच्या विद्यापीठाचा जो नियम आहे की पंच्याहत्तर टक्के थेअरीमध्ये आणि ऐंशी टक्के प्रॅक्टिकलमध्ये अटेंडन्स असल्यावरच विद्यार्थ्यांना परीक्षेला, जो की यू जी सीचा नियम आहे आणि सगळ्या युनिव्हर्सिटी त्या पाळतात, त्या नियमाचं पालन केलं. आमच्या विद्यापीठाचा असा विशेष स्वतःचा काही नियम नाही आहे, फक्त विद्यापीठा अनुदान आयोगाने आणि ज्या विविध काउन्सिल्सने सांगितलेले नॉर्म्स आहे त्या नॉर्म्सला आम्ही त्याचं पालन करतो आणि ते विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रत्येक वर्षीच्या ओरिएंटेशन प्रोग्राममध्ये सांगितलं जातं आणि त्या संदर्भातल्या सगळ्या सूचना त्यांना वेळोवेळी दिल्या जातात आणि सोबतच पॅरेंट्सलासुद्धा त्या सूचना दिल्या जातात.
या संदर्भात.
हा, आता काही विद्यार्थ्यांच्या याच्या संदर्भात आम्ही आत्ताच माननीय आमचे माजी कुलगुरू डॉक्टर बोर्ले सरांच्या साहाय्याने एक उच्चस्तरीय समिती गठीत करून नेमकं काय घडलं आणि भविष्यात विद्यार्थ्यांच्या काय समस्या असतील त्याची तातडीने तपासणी करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती आपण गठीत करतो आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून या पूर्ण प्रकरणाची चौकशी आमच्या स्तरावर आम्ही करू. पोलीस याची प्रकर चौकशी त्यांच्या त्यांच्या स्तरावर करू. जिथे जिथे पोलीस प्रशासनाला विद्यापीठाचं सहकार्य हे संपूर्ण राहील. आणि जी दुर्दैवी घटना घडली आहे त्या एका तरुण होतकरू डॉक्टरचा मृत्यू झाला, हे अतिशय दुःखद घटना आहे. आम्ही त्यांच्या कुटुंबियांशी त्या दुःखद घटनेसोबत त्यांच्या संवेदनामध्ये सहभागी आहोत आणि भविष्यात अशा पद्धतीच्या टोकाच्या भूमिका विद्यार्थ्यांनी घेऊ नये. आमच्या इथे अशा पद्धतीच्या विद्यार्थ्यांसाठी गायडन्स सेंटर आहे. आपण प्रत्येक असा कुठलाही विद्यार्थी डिप्रेशनमध्ये असेल त्याला संबंधित त्या सेंटरकडे पाठवतो आणि त्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला ते समुपदेशन होऊन त्याचा मार्ग निघण्यासाठी मदत करण्यासाठी ते केंद्रसुद्धा चालू असतं. ती मुलगी त्या केंद्रात गेली नाही गेली याची माहिती मी संपूर्ण घेतो.